तुम्ही कसे आहात या प्रश्नाला आपण खरंच खरं उत्तर का देत नाही याचं कारण काय, तर लहानपणापासून शिकवण. लहानपणापासून नेहमी जगासमोर सगळं छान, सुंदर, आनंदी चित्र रंगवण्याची, सगळं उत्तम चालू आहे असं दाखवण्याची शिकवण आपल्याला दिली जाते. सध्या सोशल मीडियाच्या या काळात तर अतिरेक झाला आहे. सकारात्मकतेचा विचार आपल्यावर नेहमीच बिंबवला जातो, पण त्यामुळे नकारात्मक विचार व्यक्त करायला माणूस घाबरतो. अशा परिस्थितीत आपल्याला काही दुखतंय, काही त्रास होतोय, काही अपयश आलंय हे दाखवणं माणसाला कमीपणाच वाटतं, न्यूनगंड वाटतो. दुसरी गोष्ट म्हणजे समाजभय. लोक काय म्हणतील ही माणसाच्या मनातली सर्वात मोठी भीती. यातूनच तो स्वतःच्या प्रस्थापित प्रतिमेच्या पलीकडे जाण्यात धजावत नाही, मदत मागायला घाबरतो. यातून आपल्याला कमीपणा येईल, समाज हसेल, आपल्याला कमी लेखेल, आपल्या करिअरवर परिणाम होईल, अशा भावना व्यक्तींना असुरक्षित करतात. तिसरी गोष्ट म्हणजे स्वतःला व्यक्त करता न येणे. भावना जाणून घेऊन त्याचं योग्य विश्लेषण करून मगच व्यक्त होणे, याला सेल्फ एक्सपिरियन्स म्हणतात. सुदृढ मानसिक आरोग्यासाठी हे गरजेचं आहे. दुर्दैवाने आपल्याला आपल्या भावना जाणून कशा घ्यायच्या याचं शिक्षण कुठेही दिलं जात नाही. भावना योग्य रीतीने व्यक्त न केल्यामुळे त्या नीट पोहोचत नाहीत आणि त्यातून गैरसमज निर्माण होतात. यातून मग आपण भावना लपवायला लागतो. चौथी गोष्ट म्हणजे अपेक्षा. अनेकदा आपल्या समस्यासाठी आपण दुसऱ्या व्यक्तीकडे जातो. आपल्याला पटेल असा उपाय त्या व्यक्तीने सांगावा अशी आपली सुप्त अपेक्षा असते. तो मिळेपर्यंत आपण मात्र अनेकदा या बाबतीत अपेक्षाभंग होतो. समाधानकारक प्रतिसाद मिळत नाही असे वारंवार घडल्यास माणूस हळूहळू स्वतःला व्यक्त करणे बंद करतो. पाचवी गोष्ट म्हणजे नातेसंबंध. समोरच्या व्यक्तीशी आपले नातेसंबंध कसे आहे, त्यांच्यावर आपला किती विश्वास आहे आणि त्या व्यक्तीचं आपल्याविषयी मत काय यावरही तुमच्या प्रश्नाचं उत्तर ठरतं. सहसा शांतपणे ऐकून कुठलंही मत न मांडणाऱ्या व्यक्तीकडे लोक खरं बोलण्याची शक्यता जास्त असते. थोडक्यात काय, आपल्या भावना समजून घ्या, त्यांच्याशी प्रामाणिक राहा, एकमेकांची काळजी घ्या, मित्रांना मदत करा आणि जेव्हा कुणी विचारेल कसे आहात, खरंच खरं सांगा, तुमच्या आणि त्यांच्या चांगल्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायलाही विसरू नका. आणि हे विचार कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.